वर बोलणाऱ्या शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल दलिता, बोल दलिता, लाठी लेके, अरे चप्पू लेके, अरे टकले पे, अरे जातीवादी टकले पे.
डॉक्टर बाबा
करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जास्त बोला जय भीम, जय भीम, जय भीम. ताकद बोला जय भीम, जय भीम, जय भीम. या अमित शहाचं करायचं काय? आरएसएस के दलालों को, बीजेपी के दलालों को, बोल दलिता, बोल दलिता, अरे छुरी लेके, अरे बंदूक लेके, अरे चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे झाड़ू लेके, अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, अरे बोलना पड़ेगा, अरे जोश से बोल, अरे ताकत से बोल, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे ताकत से बोलो जय भीम, जय भीम, जय.
मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जातीयवादी अमित शहा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जातीयवादी अमित शहा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तडीपार अमित शहा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बाबासाहेब जिंदाबाद.
अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला.
अरे थांबा ना रे, अरे थांब ना रे.
गृहमंत्री,
सुरू आहे ना.
देशाचे गृहमंत्री जे गुजरातचे एकेकाळचे तडीपार गुंड प्रवृत्तीचा माणूस, आणि सध्या असले देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली सरकारचे प्रमुख, मोदी सरकारचे उत्तर दायित्व असलेले, उजव्या हात असलेले, की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हीन असं वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी सभागृहामध्ये संविधानावर चर्चा करत असताना हे वक्तव्य केलं आणि वक्तव्य करून थांबले नाही, तर तुम्ही आंबेडकर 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 असं काय म्हणता?
बोलू दे त्यांना.
तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात जाल, अशा पद्धतीचं हिनवण्याचं काम केलं. त्याच्यामुळे सर्व समाजामध्ये, सर्व देशामध्ये, सर्व समाजाच्या घटकापर्यंत त्याचा निषेध होत आहे. आम्ही या औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये त्यांचा निषेध करत आहोत. त्यांच्या कृत्याचा सर्व देश निषेध करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे संविधान निर्माते आहेत. त्यांना या देशाने मानलेलं आहे. देश त्यांना नाकारू शकत नाही. RSS वाले हे दलाल बाबासाहेबाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता, फुले शाहू आंबेडकरांची जनता, संविधानावर प्रेम असलेली जनता, संविधान 75 वर्षाचं झालेलं आहे. आजही देशामध्ये संविधानावरती सर्व राज्य चालतात, परंतु RSS वाल्यांना हे संविधान मोडीत काढायचं आहे. त्यांना या ठिकाणी संविधान मोडीत काढून त्या ठिकाणी त्यांना त्यांचं संविधान लागू करायचं आहे. हे कदापि देशातली जनता सहन करणार नाही. आम्ही या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि राजीनामा या अमित शहाने दिला पाहिजे, मोदीने राजीनामा घेतला पाहिजे, याच्यासाठी आमचे निदर्शने झाले आणि त्यांना आम्ही जोडे मारो आंदोलन.
राज्यसभेमध्ये चर्चेदरम्यान या देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्याबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे, त्याचा सर्वप्रथम आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही निषेध करतो. अमित शहा असे म्हणाले की आंबेडकर नावाची फॅशन या देशामध्ये आलेली आहे, जर तुम्ही इतक्या वेळेस देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. अंधश्रद्धा पसरवायचा हा प्रयत्न आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नसून या शोषित, वंचित, पीडित आणि या देशामध्ये ज्या ज्या समाजाचे हक्क अधिकार नाकारलेले आहे त्यांचा बुलंद आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. भारतीय जनता पार्टीच्या आडसर हा काँग्रेस नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे, कारण यांच्या विभाजनवादी आणि विषारी मनोवृत्तीला रोखण्याकरिता केवळ बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच मध्यस्थी येतात, त्याच्यामुळे यांचा हा द्वेष आहे. भारतीय जनता पार्टी आज स्थापन झाली, परंतु RSS आणि जनसंघापासून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध केला आहे. जर याच प्रकारे ते या ठिकाणी विरोध करत राहिले तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभारू. देशाच्या जनतेची या ठिकाणी माफी मागावी लागेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्राचे नायक आहेत.
या देशाचा दुर्दैवाने गृहमंत्री होतो. अमित शहा नावाचा तडीपार नावाचा गुंड या देशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं समानता प्रस्थापित करण्यासाठी, या देशामध्ये बंधुभाव निर्माण होण्यासाठी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची उंची, बाबासाहेबांची उंची खुजी करून दाखवण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये हटवण्यासाठी जसं परभणीमध्ये या लोकांनी सरकार प्रायोजित दंगल जी घडवली, तसं दुसरा प्रकार जाणून बुजून हा संसदेमध्ये करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे अपशब्द या अमित शहाने वापरले, त्या विरोधामध्ये आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने, संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने औरंगाबाद या ठिकाणी आम्ही तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करत आहोत. परंतु मी सगळं आंबेडकरवादी आणि संविधानवादी कार्यकर्त्यांना आव्हान करीन की हे जाणून बुजून आपल्यासोबत अशा प्रकारचे कृत्य करीत आहेत, तरीही कायद्याच्या असणाऱ्या चौकटीत बसूनच आपण आंदोलन केलं पाहिजे. अन्यथा भीमा कोरेगाव सारखं ज्या आपल्या युवकांवरती गुन्हे दाखल केले, त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याची जी प्रक्रिया यांनी चालू केली आहे, त्यामुळे आंबेडकरी चळवळीमध्ये असणाऱ्या युवकांनी आता इथून सतर्क झाले पाहिजे.
पण जे कार्यकर्ते आहेत ते रस्त्यावर आहेत, नेते याबाबत बोलायला तयार नाही. योगेंद्र कवाडे असतील, रामदास आठवले असतील, हे मंत्रिपद घेऊन बसले, ते याबाबत बोलायला तयार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्यांना जाणीव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जाणीव ही सत्तेपेक्षा त्यांना जास्त आहे. ज्यांना या समाजाची, या असणाऱ्या व्यवस्थेची जाणीव ज्यांना आहे, ते लोक आज रस्त्यावर आहेत. जे नसतील त्यांच्याबद्दल आज मी बोलू शकतो.